दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तो महाशिवप्रताप दिवस आहे कारण दहा नोव्हेंबर तारखेनुसार सोळाशे एकोणसाठ मध्ये खानाचा या छत्रपती शिवाजी महाराजांनी तो वध केला होता आणि त्याच दिवशी ते अतिक्रमण हटलं त्यानंतर शिवभक्तांमध्ये उत्साह आला आणि शिवभक्तांनी वारंवार मागणी केली काहींनी पुरावे दिवे काहींनी कागद दिले काहींनी जुने वर्तमानपत्राचे कात्रणे दिवे काही लोकांनी या म्युझियममध्ये असणाऱ्या वाघ नकाच्या संदर्भातली माहिती ही सुद्धा त्या म्युझियमच्या मध्ये असणाऱ्या वेबसाईटवरून आणि त्या ठिकाणच्या फोटोवरून ही उपलब्ध केली ही उपलब्ध केल्यावर आपण त्याच्या संदर्भात का पत्रव्यवहार सुरू केला की छत्रपती शिवाजी महाराजांची वागणकं ही महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी देण्यात यावी हा पत्रव्यवहार आपण प्रधानमंत्री मोदयांशी केला हा ब्रिटनच्या प्रधानमंत्री मोदयांशी केला हा आपण त्या म्युझियमच्या प्रमुखांशीही केला आणि एक दिवस त्यांचं उत्तर आलं आणि त्या उत्तरासोबतच ही जी वाघणकं ज्या डब्बीत अठराशे पंचवीस मध्ये ही डब्बी बनवली होती आणि त्या डब्बीमध्ये डब्बीच्या चित्रासहित त्यांनी इतर सर्व माहिती द वाघनक ऑफ शिवाजी विथ विच ही किल्ड द मुग चंद्र बघा आम्ही पुन्हा काही संशोधकांकडून माहिती घेतली की असं कुठं जगामध्ये उपलब्ध आहे का, का। कारण या संदर्भामध्ये जे पुरावे आम्हाला देण्यात आले अध्यक्ष महाराज त्या पुराव्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये अतिशय स्पष्टपणे माहिती ही देण्यात आली आणि या संदर्भात ही वाघ नकं विक्टोरिया व अकबर्ट संग्रहालय लंडनकडे जायच्या आधी ज्यांनी ही वाघ या विक्टोरिया अँड दिली त्यामध्ये ब्रिटनमध्ये त्याच्या अगोदर प्रदर्शनही करण्यात आलं मग ते अठराशे पंच्याहत्तरचं असो अठराशे शहाण्णवचं च असो या प्रदर्शनाचे माहिती तेव्हा तेव्हाच्याही वर्तमानपत्रात जी देण्यात आली मग ते पियर्सन्स विकली असेल दंडी कुरियर असेल त्या बातम्याही काही शिवभक्तांनी आमच्याकडे दिल्या की या बातम्यानुसार हे वाघणक हे विक्टोरियावर अलबर्ट संग्रहालयमध्ये आहे आम्ही जेव्हा त्यांना मागणी केली तेव्हा त्यांनी असं कधीही म्हटलं नाही की हे वाघणं आमच्याकडे जे आहे याच्याबद्दल त्यांनी असं म्हटलंच नाही आपलं पत्र स्पष्ट आहे पत्र लेखी स्वरूपामध्ये गेली आहे आणि हा पत्र व्यवहार आणि हे सर्व बघितल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा एक वर्षासाठी हे वाघनक दर्शनासाठी देऊ असं सांगितलं पण आपण पुन्हा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये तीन वर्ष हे वाघनक आपल्याकडे राहील असाही निर्णय हा अध्यक्ष महाराज करण्यात आला हा निर्णय केल्यानंतर अध्यक्ष महाराज मला सांगायला आनंद होतो आहे की एकोणीस जुलैला हे वाघणं साताऱ्याच्या सरकारी म्युझियममध्ये छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व पर... त्या ठिकाणी असणारे सरदार यांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस तारखेला हे वाघण साता साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये दर्शनासाठी ठेवले जाणार आहे आणि यासोबतच शस्त्रात शस्त्रास्त्र दालनाचं उद्घाटन सुद्धा एकोणीस तारखेला होणार आहे ज्याचं निमंत्रण मी सभागृहातल्या सर्व सदस्यांना व महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना या माध्यमातून देतो आहे मग एका गोष्टीचा निश्चित